मरते फोन.
हा, होत होत आहे.
Over acting. आणि तिकडे आम्ही बाजूला असं आग पेटवलं, कारण की मच्छर खूप चावायला लागल्यामुळे. आणि कार्विंगला होत आहे सुरुवात, तुम्ही बघू शकता. खास हे काय मटेरियल आहे हे? ह्याला फुलं लावतात तो फोम आहे हा. एकदम नाजूक असल्यामुळे व्यवस्थित सांभाळून असं काम करावं लागतंय. आता कामाला सुरुवात झालेली आहे, बघूया आता कसं काम होतं. रात्रीचे आता वाजायला आलेले आहेत 3 आणि एवढंच काम झालेलं आहे आमचं. अजून बाहेरचं काम चालू आहे. हे कचरा बघू शकता, रास कचरा, एवढा सारा कचरा झालाय हा. मूर्तिकार गणेश सालियन. आणि माध्यम आहे, काय माध्यम आहे? माध्यम सांग ना. फोम. हा कोणता वेगळा फोम आलाय? मूर्तीचं काम होत आलेलं आहे कंप्लीट, थोडंसं बाकी आहे. अलाराम पण वाजला 3चा. तर मी आता इथे खाण्यासाठी आणलेले आहे मोदक. गरम गरम आहे, अशी वाफ पण येते गरम गरम. तर हे असे मोदक मम्मीने बनवून दिलेले, तर मी आता गरम केलेले आहेत 3 वाजता आणि आता मी खाणार आहे मस्तपैकी. मस्त असं केसर टाकलं आहे त्याच्यावर. ते मी विठ्ठलाचे कान बनवले घेतलेले आहे, म्हणजे कर्णकुंडळी मासे.
ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे तुझे रूप ध्यान जीवाला आज का लागले जनी बाप साऱ्या जगाचा परी आम्हा लेकरांचे विठू माऊली.
पवन निघाचा गम.
माऊली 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 रूप तुझे. माऊली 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 रूप तुझे. विठ्ठल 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 विठ्ठल.
मला बघितल्यावरच किती भारी एकदम असं फ्रेश वाटते. तर रात्र झाले, आम्हाला झोप आलाय, पर या फुलांना बघून एकदम असं फ्रेश वाटते.
नाही, पण ते वरून उभं राहून जेवढं डिटेल समजते ना, तेवढं झोपून नाही समजत.
अरे तू वन साइड नको जाव.
दे काठी दे पटकन, कंची दे.
मिलिंद मुले झाले हे सगळा गोविंदा गोपाला.
हाँ, वो बोलो ना, लगाने के लिए लगाने. अरे काठी दे पटकन.
अरे काठी बघतो थांब ना. अरे तू बघतस काय? अरे ये काठी तो ये.
अरे हे पडले ते खाली दे ना.
ती नाही काठी रे बाबा.
अरे कंची तरी दे, पण ते ती नाही काठी. ओ सलटा दे दो, सलटा सराटा दे दो, दे दो, निकालो निकालो, दे दो, इधर दो, इधर दे दो, मैं लेता हूँ. तू आणता आणता खपली.
मी खपले त्याचं काय?
थांब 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 थांब, थोडा होल्ड कर. थांब थांब थांब, एक लास्ट आहे, लास्ट.
अरे माझं वजन काय, तुझं वजन काय? जायला.
एक मिनिट, एक पर्पल कलरचं फुल दे.
अरे
थांब थांब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तोंड बघ.
अरे मग तू वन साइड गेलाय, माझं येत आहे पूर्ण माहितीये का? लचकलो ना, खपलं मला. तू वन साइड अख्खा लोट टाकले त्यांनी.
65 किलो आहे. शी, तोंडात बिंडात टाकतो रे बाबा घाणेरडा. तवक तवक खा खा खा.
आता आता काय नाही.
तुम्ही सगळी फुलं पाडली तुम्ही सगळी.
आता फुलं कोचकायला लागलाय.
अरे मी एकूण एक फुल पाडलं. चल.
थांब, झालं, थांबा, थांब, उतरव उतरव. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, थांब, बसू नको. हात येता मला, हे हात दे. आणि ते खाली ये, बस खाली बस.
अरे खाली बसायला थांब जरा.
बस.
बाजू पण बाजू बस.
झालला गजर झालो अधीर झाकली नजर कळसाला, पंच प्राण हे तल्लीन आता पाहिन पांडुरंगाला. देखिला कळस लोहिला तुळस लावितो चंद्रभागेसी, सवे परी दिसे पंढरी त्याच मंदिरी माऊली माझे. मुखदर्शन व्हावे दाता, तू सकल जगाचा दाता, ये पूजित माऊली तुझ्या पायरी ठेवतो माझा. माऊली माऊली माऊली.